नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या बैलगाडा विषय काळजातल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, पुसेगाव मैदान अगदीच जवळ येऊन ठेपले आहे, म्हणजेच पुसेगाव मैदान उद्याच आहे. तर मित्रांनो, जसं मैदान जवळ येत आहे तसं पायऱ्यांची सगळी उलाढाल होत आहे, म्हणजे कोण कोणासोबत पाळणार काही निश्चितपणे सांगता येत नाही. तरी मित्रांनो, आता आपण पाहून घेऊ की दैवशेठ गोवेकर यांच्या फाजील बैलाचा पायरा कोणासोबत असू शकतो. तर मित्रांनो, आत्ताच आपण मुलाखत पाहिली जी दैवशेठ गोवेकर आणि सागर शेठ लोणंदचे आहेत, त्याचा फाजील आहे. तर त्यांनी आत्ताच असं सांगितलं की आपला पायरा कोणत्या बैलासोबत आहे. तर मित्रांनो, त्यांनी असं एक्झॅक्ट नाव नाही सांगितलं, पण सांगितलं की अख्ख्या महाराष्ट्र ज्या बैलाच्या मागे त्या बैलाबर आपला पायरा आहे. म्हणजे मित्रांनो, अख्खा महाराष्ट्र दोनच बैलांच्या मागं आहे. पहिला म्हणजे सर्वांचा लाडका आणि रुस्तमी हिंदचा मानकरी बकासुर आणि दुसरा म्हणजे बिनजोडचा बादशाह असलेला मथुर. तर मित्रांनो, 100% या दोन्हीपैकी कोणत्या तरी बैलावर फाजीलरावचा बैल असण्याची दाट शक्यता आहे. कारण मित्रांनो, ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की ज्याच्या मागं अख्खा महाराष्ट्र आहे, ह्या दोनच बैलांच्या मागे अख्खा महाराष्ट्र आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या दोनच बैलांवर फाजीलरावचा पायरा असू शकतो. धन्यवाद.